नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील चंद्रभागेच्या काठावर उभा आहे. सलग झालेल्या पावसामुळं चंद्रभागेला पूर आलेला आपणास या ठिकाणी आढळून येत आहे. आपण पाहू शकताय चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागले. आज पंढरपूरमधील काही भाविक चंद्रभागेच्या पात्रामध्ये अडकल्यानंतर या भाविकांना बाहेर काढण्याचं काम पंढरपुरातील कोळी समाजाचा तरुण कार्यकर्ता आप्पा करकमकर यानं केले. यावेळी एक जणाचा मृतदेहही त्यानं बाहेर काढलाय. आपण त्याच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीनं चंद्रभागेच्या पात्रामध्ये अडकलेल्या लोकांना त्यांनी आजपर्यंत जीवदान दिलेलं आहे. काही जणांचे मृतदेह जे सापडत नव्हते त्या मृतदेहाला शोधण्यासाठी प्रशासनाला मोठं सहकार्य आप्पा करकमकर या तरुण कार्यकर्त्यानं केले. आपण जाणून घेऊया की नेमकं किती वर्षापासून आप्पा हे काम करतोय ते.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
आज जी चंद्रभागा दुथडी भरून वाहू लागले, पाणी कधीपासून वाढत गेले?
रात्री दोन वाजल्यापासून पाणी प्रवाह वाढला आणि सकाळपारी साडेसातच्या सुमारे एक त्या मंदिरामध्ये एक आजोबा म्हणजे असं हाक मारत होता होडीवाल्याला. मग तात्काळ जाऊन त्या होडीतून त्या व्यक्तीला बाहेर काढून सुखरूप बाहेर काढले. आणि सकाळी साडेनऊ वाजता त्या दत्तघाटाच्या मंदिरापाशी एक बेवारस म्हणजे आजोबा म्हणजे असं जीवदान झालं त्याचं आत्महत्या, त्याला बाहेर काढून सुखरूप पोलिसांच्या ताब्यात दिले. असं वारंवार चंद्रभागेच्या पात्रामध्ये लोक भाविकांचा जीव जातो, काय लोक आत्महत्या करतात, ह्याच्यावर कोणच लक्ष देत नाही. मग हे प्रशासनाने एवढं कामं करून सुद्धा कोण लक्ष देत नाही. मग आमच्या अशी विनंती आहे की आत्तापर्यंत एवढे समाजकार्य चंद्रभागेच्या पात्रामधले कोण बुडा लागलेले, कोण आत्महत्या करायला लागले, तात्काळ जाऊन आम्ही त्यांची मदत करतो आणि त्या व्यक्तीला मरणातून बाहेर काढतो. अशापर्यंत असे भरपूर केले आहेत, पण ह्याच्याकडे कोणच लक्ष देत नाही.
काय अपेक्षा काय आहे तुमची?
अपेक्षा काय नाही, पण फुल फुलाची पाकळी तर द्यावाने द्यावावं, सहकार्य करावे.
सहकार्य करा.
आज अ, काही डेड बॉडी पण बाहेर काढली का?
हां, डेड बॉडीसुद्धा बाहेर काढली आणि जी साठ पासष्ट वर्षाचे पुरुष, साठ पासष्ट,
किती वर्षाची व्यक्ती होती? पुरुष का स्त्री? पुरुष होता. कुठल्या भागात आढळली होती बॉडी?
दत्त घाटापाशी.
दत्तघाटात. कधी बुडली होती काय माहिती आहे?
साडेनऊच्या दरम्यान मला फोन आलता. तात्काळ जाऊन ती बॉडी बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिली.
बरं, त्याचं नाव काय त्या व्यक्तीचं काय
पोलीस प्रशासन. व्यक्तीचं नाव काय माहीत नाही, माहीत नाही.
माहित नाही का? पंढरपुरातलं होतं बाहेरचं?
पंढरपुरातलंच आहे किंवा बाहेरचं आहे काय माहीत नाही, ओळख एवढी काय पटली नाही. आणि सकाळी साडेसात वाजता ती जी व्यक्ती जी होती ना त्या मंदिरामध्ये, ती व्यक्ती बाहेर काढून सुखरूप हे केली त्यांच्या ताब्यात.
किती वर्षापासून तुम्ही प्रशासनाला सहकार्य करताय?
आता भरपूर वर्षापासून आपलं काम चालू आहे असं. जेवत्या ताटावरून आपण फोन आलाही जातो, कुणाची कामं असली जातो आपण. आपण अजून स्वतः जीव धोक्यात घालून करतो, मागचा पुढचा कुठलाच विचार करत नाही आपण. आत्तापर्यंत केला नाही कुठलाच विचार.
निरपेक्ष भावनेनं प्रशासनाला सहकार्य करणारा आप्पा करकमकर हा तरुण आपण आता बघितला, त्याच्या भावनाही आपण जाणून घेतल्या. प्रशासनानं काही ना काही सहकार्य करावं अशी अपेक्षा यावेळी आप्पा करकमकर या तरुणानं व्यक्त केली. आता ही बातमी बघून तरी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि राजकीय नेत्यांनी आप्पा करकमकर या तरुणाला काहीतरी सहकार्य करावं किंवा काहीतरी मानधन त्याला महिन्याकाठी द्यावं अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.